नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. या भागात ऐकूयात ब्रिटिशांच्या विरोधात लढणारा नागा क्रांतिकारी हैपाऊ जादोनांग यांच्या कार्याची माहिती. वंदे मातरम. ब्रिटिश भारतातील मणिपूर येथील जादोनांग मलंगमेई हे नागा समाजाचे आध्यात्मिक नेते आणि क्रांतिकारक होते. ते हैपाऊ जादोनांग या नावाने प्रसिद्ध होते. ब्रिटिशांकडून होत असलेल्या धर्मांतराला त्यांनी कडाडून विरोध केला. ब्रिटिशांच्या विरोधात एकजुटीने लढण्यासाठी त्यांनी हेराका या धार्मिक चळवळीची स्थापना केली. ख्रिस्ती धर्माचा प्रभाव वाढण्यापूर्वी झेलियाग्रॉंग प्रदेशात त्यांनी व्यापक चळवळ उभी केली होती. देशाच्या स्वातंत्र्याबरोबरच ते माकंग ग्वांगडी किंवा नागाराज म्हणजेच स्वतंत्र नागा राज्याचे समर्थक होते. हैपाऊ जादोनांग मलंगमेई यांचा जन्म 30 जुलै 1905 या दिवशी तामेंगलाँग जिल्ह्यातील सध्याच्या नुंगबा उपविभागातील कंबिरॉन गावात झाला. त्यांचे कुटुंब रोंगमेई नागा जमातीतील मलंगमेई कुळातील होते. थिउडाई आणि ताबोनलिऊ या दाम्पत्याच्या तीन मुलांपैकी ते सर्वात लहान होते. जादोनांग 1 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. आईने कौटुंबिक शेतीवर तिन्ही मुलांचे पालनपोषण केले. तामेंगलाँग हे त्यावेळी मणिपूर उत्तर पश्चिम उपविभागाचे मुख्यालय होते. S. जे. डंकन हे भारतातील ब्रिटिश वसाहत सरकारने नियुक्त केलेले उपविभागीय अधिकारी होते. ब्रिटिश सरकारने मणिपूरचे तत्कालीन राजा मिडिंगू चुराचंद यांना राजा म्हणून कायम ठेवले होते. मात्र सर्व सूत्रे थेट ब्रिटिश प्रशासनाचे राजकीय एजंट जे. सी. हिगिन्स यांच्या हातात होते. एकूणच नागा प्रदेश पूर्णपणे ब्रिटिश वसाहतीच्या ताब्यात होता. जादोनांग हे लहानपणापासूनच अत्यंत धार्मिक वृत्तीचे होते. ते एकटे असताना तासनतास देवाची प्रार्थना करत असत. नागांच्या देवी देवतांचे निवासस्थान मानल्या जाणाऱ्या भुवन गुहा आणि झेलियाड तलाव यासारख्या ठिकाणांना त्यांनी भेट दिली होती. नागांच्या देवी देवतांचे निवासस्थान मानली जाणारी ही भुवन गुहा. त्यांनी बालपणापासूनच नागा प्रदेशात ब्रिटिशांकडून ख्रिस्ती धर्माचा प्रभाव वाढवण्यासाठी नागा लोकांचे धर्मांतर केले जात असल्याचे पाहिले होते.
हे धर्मांतर म्हणजे परदेशी साम्राज्यवादाचे लक्षण असल्याचे त्यांना जाणवले. नागांचा पारंपरिक धर्म आणि समाजासाठी हा धोका असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्याचबरोबर नागा आदिवासींना ब्रिटिशांच्या सततच्या आक्रमणाचा त्रास होत होता. ब्रिटिश शासक नागा लोकांकडून जबरदस्तीने प्रतिवर्ष 3 रुपये कुळ कायदा आणि डोंगरी निवास कर वसूल करत होते. तसेच नवीन जाचक कायदे लादत होते. ब्रिटिशांकडून नागा समाजावर होणारे अत्याचार पाहून जादोनांग अस्वस्थ होते. दरम्यानच्या काळात आध्यात्मिक अभ्यासामुळे ते लोकांवर स्थानिक औषधी वनस्पतीद्वारे औषधोपचार करत असत. लोकांना स्वप्नाचा अर्थ आणि भविष्य सांगत असत. त्याचबरोबर ते लोकांना एकत्र आणण्याच्या दृष्टीने धार्मिक सुधारणासाठी प्रयत्न करत होते. त्यामुळे ते नागा आदिवासींमध्ये लोकप्रिय झाले होते. जादोनांग यांनी आपल्या सहकारी आदिवासींसमोर नागा संस्कृतीच्या पुनरुज्जीवन याबद्दलच्या कल्पना मांडल्या. त्यांनी राष्ट्रीय प्रतिष्ठा आणि सामाजिक परिवर्तनासाठी ब्रिटिशांच्या विरोधात लढा देण्याचे आवाहन केले. मणिपूरमधील धर्मांतरित ख्रिस्ती नागा प्रदेशात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी जादोनांग यांनी जनजागृतीसाठी हेराका नावाची एक सामाजिक धार्मिक चळवळ सुरू केली, जी पो पैसे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वंशपरंपरागत नागा संस्कृतीशी निगडीत होती. त्यांनी अनेक अंधश्रद्धा बंद केल्या, धार्मिक यज्ञांची संख्या कमी केली, लोकांना नियमित प्रार्थना करण्यास आणि भजन गाण्यास प्रोत्साहित केले. हेराका धर्माने टिंगकौ रगवांग या सर्वोच्च व्यक्तीच्या उपासनेवर तसेच सत्य, प्रेम आणि संपूर्ण सृष्टीचा आदर यावर भर दिला. नागांमध्ये मंदिरे बांधण्याची परंपरा नव्हती, परंतु ब्रिटिशांकडून धर्मांतर रोखण्यासाठी काओकाई नावाच्या हेराका मंदिरांच्या उभारणीस त्यांनी प्रोत्साहन दिले. भुवन गुहेत त्यांनी एक गुहा मंदिर स्थापन केले. जादोनांग यांची हेराका ही धार्मिक सुधारणा आणि नागा पुनर्जागरणाची चळवळ होती. हेराका चळवळीला धर्मांतरित ख्रिस्ती तसेच पारंपरिक धार्मिक गोष्टींवर विश्वास ठेवणाऱ्यांचा विरोधाचा सामना करावा लागला. खरे तर त्यांच्या चळवळीला धार्मिक पैलूंव्यतिरिक्त एक राजकीय उद्दिष्ट होते. लोकांनी सामाजिक कलह आणि जातीय तणावाचा भूतकाळातील द्वेष विसरून परकीयांच्या विरोधात एकत्र यावे यासाठी ते प्रयत्नशील होते.
जादोनांग यांनी महात्मा गांधींच्या सविनय कायदेभंग चळवळीबद्दल ऐकले होते. त्यासाठी त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली होती. जानेवारी 1927मध्ये त्यांनी सिलचर येथे गांधींच्या स्वागतासाठी 200 नागा मुलामुलींच्या नृत्यपथकाची व्यवस्था केली. मात्र गांधींची भेट रद्द झाल्यामुळे जादोनांग आणि गांधीजी यांची भेट होऊ शकली नाही. जादोनांग यांनी स्वतःला नागांचा राजा म्हणून घोषित केले. त्यांनी 1928मध्ये झेलियाग्रॉंग आणि अंगामी प्रदेशात प्रवास केला. त्यावेळी त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांसारखाच पोशाख केला होता. इंग्रजांनी नेमलेले उपविभागीय अधिकारी H.J. Duncan यांनी त्याची दखल घेतली. त्यांनी जादोनांग यांना टोपी काढून टाकण्यास सांगितले. ही आज्ञा पाळणे म्हणजे गुलामीचे कृत्य असल्याचे मानून टोपी काढण्यास त्यांनी नकार दिला. डंकन याने त्यांना तामेंगलॉंग येथे आणून तिथे चौकशी केली. शिक्षा म्हणून जादोनांग यांना एका आठवड्यासाठी तुरुंगात डांबण्यात आले. नागा क्लबने सायमन कमिशनला निवेदन सादर करण्याच्या एक आठवड्यापूर्वी जादोनांग यांना अटक झाली होती. या अटकेमुळे नागांमध्ये त्यांची लोकप्रियता वाढली. सुटकेनंतर जादोनांग यांनी हळूहळू सैन्य तयार केले. त्यामध्ये 500 पुरुष आणि काही स्त्रिया होत्या. सैन्याला लष्करी डावपेच, बंदुकीसह विविध शस्त्रे हाताळणे आणि हेरगिरीचे प्रशिक्षण देण्यात आले. हे सैन्य अनेकदा जादोनांग यांच्याबरोबर प्रवास करत असे. हेराका धार्मिक समारंभात भाग घेत असे. जादोनांग यांनी वसाहतविरोधी लढ्याची प्रशंसा करणारी गाणीही रचली. ती त्यांनी त्यांची शिष्य गायदिनल्यू यांना शिकवली होती. जादोनांग यांनी काही सैनिकांना झेलियाग्रॉंग जमातींकडे पाठवले. उत्तर कचार हिल्स, नागा हिल्स आणि तामेंगलॉंग उपविभागातील झेलियाग्रॉंगमधील जमातींना ब्रिटिशांच्या विरोधात एकत्र आणण्यात ते यशस्वी झाले. त्यांनी स्वतः अंगामीस, चाकेसांग, रेंगमास, माऊस आणि मारमांसह इतर नागा जमातींशी संपर्क साधला. लोकांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला. जादोनांग यांचे ब्रिटिशांच्या विरोधात बंड पुकारण्याचे प्रयत्न सुरू होते. त्याचवेळी सन 1931 या वर्षाच्या अखेरीस जादोनांग हे ब्रिटिशांविरुद्ध युद्ध घोषित करण्याचा विचार करत असल्याची माहिती ब्रिटिश अधिकाऱ्यांना मिळाली. नागा गावांमध्ये गुप्त बैठका आणि बंदुका गोळा केल्याच्या बातम्या आल्या. शिवाय जादोनांग यांनी त्यांच्या अनुयायांना 1931-32 या आर्थिक वर्षापासून कर न भरण्यास सांगितले होते. त्यामुळे जादोनांग यांची हेराका ही चळवळ कायमस्वरूपी दडपण्याचे तेथील सर्व ब्रिटिश अधिकाऱ्यांनी ठरवले. त्यांनी 19 फेब्रुवारी 1931 या दिवशी जादोनांग यांना अटक करून सिलचर तुरुंगात कैद केले.
भुवन गुहेतून गायदिनल्यू आणि अन्य 600 अनुयायांना अटक केली. जादोनांग यांच्या अटकेच्या बातमीने नागा प्रदेशात अशांतता पसरली. ब्रिटिशांनी लोकांना भाले घेऊन फिरण्यावर बंदी घातली. मणिपूरचा ब्रिटिश राजनैतिक एजंट जे.सी. हिगिन्स आसाम रायफल्सच्या सैनिकांची तुकडीला घेऊन जादोनांग यांचे मूळ गाव कंबिरोन येथे गेला. तेथील हेराका मंदिरे त्यांनी उद्ध्वस्त केली. अनेक लोकांना अटक केली. गावकऱ्यांकडून बंदुका जप्त केल्या. त्या प्रदेशातील अनेक गावांना मोठा दंड ठोठावला. त्यानंतर तो जिरीघाट येथे आला. तेथे पोलिसांनी जादोनांग यांना त्याच्या ताब्यात दिले. जादोनांग यांना मणिपूरची राजधानी इम्फाळला नेले जाणार होते. इम्फाळला जवळच्या मार्गाने जाण्याऐवजी हिगिन्स याने त्याच्या वाटेवरील नागा प्रदेश ओलांडला. हेराका नेत्याकडे कोणतीही दैवी शक्ती नाही हे दाखवण्यासाठी तो तामेंगलॉंगपर्यंत गेला आणि जादोनांग यांना साखळीने बांधलेले लोक दाखवले. अटकेच्या एक महिन्यानंतर 19 मार्चला जादोनांग यांना इम्फाळ येथे आणले. इम्फाळ तुरुंगात हिगिन्स याने जादोनांग यांची चौकशी केली. त्यावेळी जादोनांग यांनी त्यांच्यावरील सर्व आरोप नाकारले. ब्रिटिश विरोधी चळवळीबद्दल माहिती देण्यास नकार दिला. गावातील वडीलधारी मंडळी आणि गायदिनल्यू यांच्याकडून कोणतीही माहिती काढण्यात हिगिन्स अयशस्वी ठरला. त्यामुळे जादोनांग यांना अडकवण्यासाठी त्याने 1930मध्ये जादोनांग यांच्या कंबिरॉन या मूळ गावात झालेल्या मणिपूरच्या 4 व्यापाऱ्यांच्या हत्येचा आधार घेतला. तामेंगलॉंगच्या पहिल्या ख्रिस्ती धर्मांतरितापैकी फितूर झालेला चिनलाकपौ याने ब्रिटिश सरकारला खुनांची माहिती दिली. जादोनांग यांनी हे खून करण्याचा आदेश दिल्याचा खोटा आरोप केला. जादोनांग यांनी हा आरोप फेटाळला. हिगिन्सने आणखी काही फितूर गावकऱ्यांना बोलवून घेतले. त्यांनीही व्यापाऱ्यांच्या हत्येला जादोनांग जबाबदार असल्याची खोटी साक्ष दिली. जादोनांग यांना या हत्येमध्ये खोटे गुंतवण्यात आल्याचा आरोप त्यांच्या समर्थकांनी केला. व्यापाऱ्यांच्या हत्येच्या वेळी जादोनांग हे लाँगकाव येथे एका उत्सवासाठी गेले होते असे सांगितले. मात्र या खोट्या खटल्यात ब्रिटिश भारतीय अधिकाऱ्यांनी 13 जून 1931 या दिवशी जादोनांग यांना दोषी घोषित केले. 29 ऑगस्ट 1931 या दिवशी सकाळी 6 वाजता इम्फाळ तुरुंगाच्या मागे नंबुल नदीच्या काठावर या आध्यात्मिक क्रांतीवीराला ब्रिटिशांनी फाशी दिली.
स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.